G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
देशप्रेमाची भावना रुजवणारा महान अभिनेता गमावला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मनोज कुमार यांना श्रद्धांजली. ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांच्या निधनाने भारतीय सिनेसृष्टीतील एका महान व्यक्तिमत्व आपल्या हातून हरपले आहे. चित्रपटांच्या माध्यमातून राष्ट्रभक्ती आणि भारतीय समाजजीवन जनमानसावर बिंबवणाऱ्या या अष्टपैलू आणि मनोज कुमार हे नाव खऱ्या अर्थाने सार्थकी लावणाऱ्या कलाकाराला मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या शोक संदेशात म्हटले आहे. शहीदमध्ये भगतसिंग साकारून मनोज कुमार हे देशाला सुपरिचित झाले. त्यानंतर शेतीसारखा विषय त्यांनी चित्रपटातून हाताळला आणि मेरे देश की धरतीसारखे गीत आजही प्रत्येक स्वातंत्र्य दिनाला त्याच अभिमानाने ऐकले जातात. त्यांच्या पूरब और पश्चिमसारख्या चित्रपटांनी तर जागतिक पातळीवर अनेक विक्रम प्रस्थापित केले. रोटी कपडा और मकानसारख्या चित्रपटांनी त्यांनी सामाजिक विषयांवर हात घातला. उपकार, क्रांती असे अनेक चित्रपट त्यांनी गाजवले. त्यांनी आपल्या प्रत्येक कलाकृतीतून देशप्रेमाची आणि राष्ट्रीयत्वाची भावना रुजवण्यासाठी प्रयत्न केले. भारतीय चित्रपटसृष्टीतील त्यांनी दिलेले योगदान अमूल्य असून त्यांची जागा कधीही भरून निघणार नाही. मनोज कुमार यांनी दिग्दर्शन, पटकथा, गीतलेखन, संकलन या क्षेत्रातही काम केलं. त्यांनी अनेक नवोदित कलाकारांना संधी दिली. त्यांनी भारतीय चित्रपटसृष्टीला सक्षम करण्यासाठी प्रयत्न केले. त्यांना भारत सरकारकडून पद्मश्री आणि दादासाहेब फाळके पुरस्काराने गौरविण्यात आले. त्यांच्या निधनाने हिंदी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ कलाकार हरपला आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या आणि कोट्यावधी चाहत्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. त्यांच्या आत्म्यास सद सद्गती प्राप्त हो अशी मी प्रार्थना करतो, असेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या शोक शोक संदेशात म्हटले आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.